अनेक वेळेला आपण त्या ठिकाणी बघतो गावांमध्ये वसुलीचं प्रमाण खूप कमी असतं. आपणच सगळे नेते मंडळी निवडणुका आहेत आता करू नका, मग लोकसभेच्या येतात, मग ग्रामपंचायत, मग जिल्हा परिषद येतात, मग विधानसभेच्या येतात, कधी सोसायटीच्या येतात, मग त्यावेळेला आपणच आग्रह करतो, यार सध्या राहू दे, आता लोकांना कशा अंगावर सोडतो आमच्या आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की ही अडचण त्यातली महत्वाची आणि त्यामुळे अनेक ठिकाणी थकबाकी मोठ्या प्रमाणात थांबते. अनेक ग्रामपंचायती अशा आहेत की त्या ठिकाणी दिवाबत्तीला किंवा त्या पाणीपट्टीच्या कर्मचाऱ्याला द्यायला सुद्धा त्या ठिकाणी पगार द्यायला सुद्धा त्या ठिकाणी पैसे नाही आहेत, दिवे लावायला सुद्धा पैसे नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग अशा ठिकाणी जर वसुली नसेल तर मग यांच्या
अध्यक्ष महोदय, चुकीचं उत्तर येत आहे, चुकीचं उत्तर येऊ नये म्हणून मी बोलतोय. एक एक मिनिट.
बोला बोला.
काय म्हटलं अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयानं काय म्हटलं? अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयानं काय म्हटलं का सत्तावीस ऑगस्ट, एक मिनिट, चुकीचं उत्तर दुरुस्त करतो अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय, बच्चू भाऊ, बच्चू भाऊ, मंत्री महोदय,
दोन ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी समिती गठीत झाली. सत्तावीस वर्ष झाले अध्यक्ष महोदय, सत्तावीस वर्ष. आणि आता तुम्ही इतके वेळ कसे बोलताय? सत्तावीस वर्ष लागते बोलायला. कशा पद्धत तुम्ही लेखी उत्तर वेगळं देता, तोंडी इथं सांगताय वेगळं अध्यक्ष महोदय, आणि ते सांगतात वसुलीची अट. मग ग्रामसेवकाला कोण नाही, सरपंचाला कोण नाही? सरपंच ठराव देताय वसुली करू नका, टॅक्स पावती त्याची वसुली न करता दाखले द्या. मग तुम्ही कर्मचाऱ्यालाच वसुलीची अट का लावताय? तुम्ही नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला वसुलीची अट लावत नाही. अजूनही आम्ही पाहतोय अध्यक्ष महोदय, यांनी एकोणीस महिन्याचं थकीत वेतन दिलं नाही, पैसे दिले नाही आहे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला. आणि गिरीश भाऊ, तुम्ही आमचे नेतृत्व करताय ग्रामीण भागातलं, मग शहरातल्या लोकांना वेगळा न्याय आणि आमच्या कर्मचाऱ्याला वेगळा न्याय का? यासाठी तुम्ही कधी पुढाकार घेणार अध्यक्ष महोदय? असं बरोबर नाही आहे.
मंत्री महोदय, मंत्री महोदय.
नाही, माझा अध्यक्ष महोदय, माझं उत्तर चुकीचं आहे म्हणणं हे बच्चूभाऊ योग्य नाही. मी तुम्हाला